अगं माचीस नाही आणली. घे पिल्लू. काय
थांब रे पिल्लू.
घे पिल्लू आणि थांब रे पिल्लू.
थांब रे पिल्लू, घे रे पिल्लू.
अक्षर करा. थांब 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 थांब. त्याला लय काय झाली फुकायची.
भाई आपण तू
आ आ आ अरे थांब थांब थांब, अरे थांब. अंगठी किंवा त्याच्या नावाचं लॉकेट बघण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं Priya K Pritam YouTube चॅनलवरती.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya K Pritam YouTube चॅनलवर.
सो आत्ता आम्ही, मी, प्रिया आणि आमच्या बाबू आम्ही चाललो आहे एक गिफ्ट शॉपला. गिफ्ट शॉप आता ते कोणतं आहे ते पुढे कळणार, हा ते कळणारच.
काय गिफ्ट घ्यायचं ते तर पुढे बघा तुम्ही.
आता गिफ्ट कोणासाठी?
तर आमच्या किट्टू दादासाठी
किट्टूचा उद्या Birthday आहे आणि आम्ही रात्री सरप्राईज केक कट करणार आहे. ऍक्च्युली आता त्यांनी मम्मीला फोन केलेला की बर्थडेचा काय प्लॅन आहे, तर ते बोलल्या की उद्या सकाळी आपण करणार आहोत Birthday.
की काय प्लॅन आहे म्हणून.
मग
ऍक्च्युली मम्मीची तब्येत जरा म्हणजे बरे नाहीये, त्याच्यामुळे मम्मी बोलली की आपण उ- उद्याला करूया Birthday. तर मी म्हटलं, विचार केला की नाही, बारा वाजता माझ्या बाळाचा केक कट झाला पाहिजे. तर आम्ही विचार केला सरप्राईज.
मग आम्ही चाललोय सरप्राईज देऊया, रात्री बाराला केक कट करूया.
हा,
आता ऍक्च्युली साडेसातच वाजले, बट आता मी असं बोललो की आपण पहिले जाऊ, थोडीशी खरेदी वगैरे करू, केक घेऊन टाकू, परत बाराला दुकान भेटतं नाही भेटतं. आणि त्यामुळे मग आता आम्ही तिघं चाललोय शॉपिंगला, बघूया काय आहे.
येस
आणि बाळासाठी पण आम्हाला काहीतरी बघायचं आहे थोडंफार, सो ते बघूया.
येस,
पण तुम्ही पण आमच्यासोबत चला आणि कोणतं गिफ्ट चांगलं वाटतंय ओ चला चला चला.
ते नक्की सांगा. हा, आणि हो, एक सांगायचा विषय असा आहे की बाळा किट्टू दादाकडे भरपूर साऱ्या गाड्या झाल्यात, सायकल झाल्या, खूप गाड्या आहेत त्याच्याकडे, सगळं झालं.
मग
तर मला कन्फ्युजन झालं की मी त्याच्यासाठी काय घेऊ, कारण की रिपीट रिपीट ती गोष्ट नको व्हायला. सो प्रीतम आणि मी खूप विचारांमध्ये की काय घ्यायला पाहिजे. प्रीतू, काय घेतलं पाहिजे आपण बाळासाठी?
आता आपण तेच पहिले जाऊया मार्केटमध्ये. आहे दोन तीन ऑप्शन, त्यानुसार त्याला उपयोगात पडेल अशी काहीतरी गोष्ट बघायची आहे, कारण त्या गिफ्ट सोबत एक मिनिंग पण आलं पाहिजे.
आणि हां, येस,
उगाचच काहीतरी घ्यायचं खेळणी तुटून जाईल असं पण नको व्हायला.
हा, ॲक्च्युली त्याच्याकडे खेळणी भरपूर आहेत, त्याच्यामुळे मी हो,
हो, त्यामुळेच जर ते नसतं तर मग खेळणी घेतली असती, बट काहीतरी असं घेऊ की त्याच्या उपयोगात येईल.
येस,
सो चला बघूया पहिले काय आहे ते काय नाही.
हां, तर चला आता आपण निघूयात.
सो आता पहिले तर पेटपूजा करायची, भूक लागली मला खूप. म्हणजे तिला म्हटलं इडली खाऊ पहिले, आणि तसंच मग त्या दुकानात पण जाऊन येऊ जिथे आम्हाला जायचंय. तर चला आता तू
प्लॅन झालाय थोडासा डिस्कस रस्त्याने, काय घ्यायचं काय नाही, आता जाऊन बघूयात.
हा मग उद्या संडे आहे ना, उद्या जरा आरामात उठता येईल. येतो मी घरी दहा पंधरा मिनिटात. हा येतो मी.
केक केक घेऊन
हा हा बाय.
सो चला, मी घेतली इडली, प्रीतमने घेतलाय मेदू वडा. भेट जाओ बी.
मला आहे ना खूप भूक लागली होती, म्हटलं पेटपूजा करू. मग मग फेवरेट काय आणि हेल्दी काय, तर इडली आणि मेदूवडा.
खा मग आता. मी बाळाला घेते, द्या.
चला, माझं बाळ लागलं रडलं.
मी घेते.
आणि आता एंट्री केली मी केक शॉपमध्ये. खूप साऱ्या व्हरायटीज ऑफ केक आहे, बट बघू आता मी कोणता मला आवडतो. हम्म, हा मस्त. हे बघा, हा केक मला आवडला. म्हटलं केक किट्टूला पण आवडेल, कारण यावरती कॅडबरी आहे. ये तीन नंबर का कैंडल दीजिए, क्योंकि हमारा किट्टू अभी तीन साल का होने वाला है. अरे ये नहीं, ये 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 वाला. ओ, सेम ही है क्या? <laughs> आणि हे आलं आमच्या बड्डे बॉयचं नाव, मस्त Kittu. Happy birthday. Priya feed करते ना बेबीला, त्यामुळे गाडीतच बसली आणि केक मी घेऊन आलो. खूप मस्त केक भेटलाय. आता जाऊ शॉपला, गिफ्ट बघायचं आहे त्याला. सर्वप्रथम आम्ही आलो होतो गोल्ड बघण्यासाठी, अंगठी किंवा त्याच्या नावाचं लॉकेट बघण्यासाठी. बट जसं हवं तसं मिळालं नाही आणि जी डिझाईन हवी ती बनवण्यासाठी ते बोलले कमीत कमी दहा ते पंधरा दिवस लागतील. सो तोपर्यंत आम्हाला वाटलं की नको थांबायला.
आम्ही आता ह्या गाड्या बघायला आलोय, कोणती त्याला आवडती बघूया.
मला असं वाटतं ती मोठीवाली घेऊया, म्हणजे आवडली तर.
ही मोठी वाली
हा, इकडे
सायकल पण आहे. ह्या सायकल आहे त्याच्याकडे भरपूर. ही वाली लय भारी.
भारी वाटते ना
हा, बाईक पण आहे, पण ती जरा जास्त छोटी. स्कूटी पण आहे, स्कूटी पण आहे.
बाईक, छोटी दिसतीये. हा, ती तिकडे स्कूटी आहे.
हम्म
पण मला असं वाटतं त्याला ही आवडेल गाडी
ठीक आहे. हा, जाम भारी.
बघायची.
विचारूया त्याला. चला मध्ये इथं चला.
हेच ना.
हम्म ते ह्या साईडने पण केलंय त्यांनी आता.
हा, मोठं बाहर देखना था कार, वो छोटा कार.
सो आता आपल्याला दाखवणार आहेत कोण प्राइस कशी आहेत गाड्यांच्या. या इकडे. कैसा है ये वाला?
ये तीन साल का बच्चा है, होएगा ना?
तीन साल का ना, ये चलेगा.
कितने का है?
ये बारह हजार पाँच सौ का है, ग्यारह हजार का आएगा. फोर बाई फोर है, रिमोट कंट्रोल भी और एक्सीलेटर दोनों है.
और ये
सेम प्राइस. ये तीन मॉडल मिलेगा, एक, दो और तीन. और उसके बाद में नॉर्मल चाहिए तो नॉर्मल भी है, वो ऊपर ऊपर देख.
नॉर्मल कौन सा है? ऊपर है क्या? दिखाओ ना.
और वो वाला?
नॉर्मल मतलब क्या है उसमें कम है उसमें?
वो थोड़ा नॉर्मल है, मॉडल थोड़ा छोटा आएगा ऐसा.
वो. सो चलो, अभी ऊपर भी गाड़ी है और और देखते ऊपर जाके कैसा है. बाळ आता शांत बसलंय, नाही तर फार रडत होत. ये वाला. अरे हो,
हे बघ इकडे एक मिनिट, यामध्ये असं एक्सलेटर असतं बघ.
आतमध्ये का?
एक्सलेटर है ना अंदर, या इससे ही भागता है स्टीयरिंग से.
एक्सीलेटर है ना,
एक्सलेटर भी है और रिमोट भी है.
रिमोट भी है.
और वारंटी गारंटी कुछ?
वारंटी गारंटी नहीं, और कुछ वारंटी गारंटी नहीं है. खराब वगैरह हो जाएगा तो रिपेयरिंग हो जाएगा.
हाँ क्या? काय हो?
गाड्यात मस्त मस्त.
पण मग त्या छोटा आहे खूपच.
खूप लहान आहे, त्याला नाही होणार त्या.
त्या त्या काय कामाच्या नाही.
ये साठ
हे बघा, ही पण जाम भारी आहे ना. <laughs>
पर बाइक से तो ज़्यादा सेफ्टी वो रहता
सेफ्टी हा
हा बरोबर.
बच्चा उसमें गिरता वगैरह नहीं और वो ब्रिज पे वगैरह चला सकते. फोर बाई फोर है.
हा का?
बीच पर ना. हम्म. सोबत कशी घेऊन जायची हो पण बीचवर जाताना?
बघा.
असं साईड साईड गोल गोल फिरेन का?
नाही नाही, गोल तो फिरवतोय गोल.
नहीं, वो स्पीड रहता है ना तो फर्स्ट में घूमता
आता इथे जागा आहे का
<laughs>
ही है.
काही पण? आता तो इथे गोल एवढ्या जागेत फिरवला,
मला वाटलं गोल फिरून फिरते गाडी बसल्यावर.
जागेवर गोल फिरून काय करेल तो?
ये देखो.
काय करायचं का मग?
हॉर्न पण. आलो आम्ही आता मम्मीकडे, कारण की तिकडे गाडी जे आहे त्याची एक एक डन झालेली, बट त्याची बॅटरी खराब होती.
जी आवडलेली ना तिची, हा तिची नेमकी बॅटरी खराब होती.
हा
तो बोलला रिपेअर. मी म्हटलं रिपेअर विपेअर करून नको देऊ, मला नवीन पीस पाहिजे.
बरोबर, तेच ना, रिपेअर वगैरे नको.
तर मग म्हटलं दुसरं दुकान एक माहिती आहे, पण आता विचार असा आला की पहिले आता आज म्हणजे आता लेट झालंय ऑलरेडी, तर मी म्हटलं पहिले किट्टूला दाखवू आपण.
हा
त्याला हा त्याला हे नाही माहिती की त्यात बसता येतं, त्याला असं वाटेल ती रिमोटचीच गाडी आहे.
की कोणती, हा रिमोटची गाडी, कारण मोठी त्याला घेतली नाही अजून, म्हणून म्हणजे आहे त्याच्याकडे मोठी,
हम्म नाही नाही म्हणजे ती आहे, पण मी मी मागच्या बड्डेला एक घेतलेली त्याला.
बर्थडेला घेतलेली ब्ल्यू वाली,
त्याला ते पॅडल आहे आणि ही आहे ना, हिला डायरेक्ट एक्सलेटर आहे, ब्रेक आहे, ओरिजिनल एकदम गाडीसारखी आणि रिमोट सुद्धा, म्हणजे आपण ऑपरेटही करू शकतो.
आणि रिमोट सुद्धा आहे. हा
बट आता हे त्याला माहीत नाही की ती मोठी गाडी, त्याला असं वाटेल रिमोटचीच गाडी छोटीशी.
हा
तर ती त्याला आपण दाखवू कोणती घ्यायची, जी तो सिलेक्ट करेल ती गाडी आपण ऑर्डर करूया.
ती गाडी त्याला घेऊया. हा आता जाऊ आणि त्याला विचारूयात कुठली पाहिजे.
येस, ऑर्डर करू. हा केक घेतला ना?
सो केक घेतलाय आणि आता आम्ही चाललोय वरती.
हा चला.
किट्टूची ऍक्शन बघायचंय, कारण गणपतीनंतर आज आलोय आम्ही घरी, म्हणून बाळाला त्याने बघितलं नाही, भरपूर दिवस झाले. ऐक थकले.
बाय बाय
अरे बापरे,
आणि बाय बाय बाय
बाळाचा बर्थडे का म्हणतो?
बालाचा बड्डे, बालाचा बड्डे, चला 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 चला, बालाचा बड्डे, चला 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 चला. ये थांब थांब थांब, मोडशील तू केक.
खाली
खाली ठेव.
खाली
खाली ठेव. किट्टू दादा, आता तुला मामा दाखवतोय, तुला कोणती गाडी घ्यायची ते सांग.
हे बघ, कोणती घ्यायची सांगा मला. हे बघ, ब्लू कलर, रेड कलर.
बोल ही नको ही नको मटन नाही हाय ही ही
ही नको, ही बघ ब्लॅक कार, ही बाय, हे बाय, हे बाय.
ही हाय म्हणतो, ब्ल्यू हाय बोलतो, त्याच्याकडे आहे ना ब्ल्यू
बॅग घे आई बॅग
बॅग घेऊ?
ब्लॅक आहे.
बॅग घे बॅग
अरे बापरे, ब्लॅक कार घेऊ, ब्लॅक कार घेऊ.
बटर ते दे मला
Birthday gift द्या.
Birthday गिफ्ट द्या बोलतो.
हा, कारचा.
काटा
कारचा.
वाव.
हे भाऊ, ही ब्लॅक कार आहे,
उला
दाखव. अहो लय भारी, लय भारी, लय भारी.
ही घेऊ का? लय भारी ना, मा मामासारखी ब्लॅक कार घ्यायची का?
हा.
ती ती
हा मग ही बा, ही घेऊ आपण, मा मायासारखी घेऊ.
तू तुझी ते यू
आणि तुला सोनं घ्यायचं का गाडी घ्यायची?
गाडी.
गाडी घ्यायची?
नाही, गाडी नाही, ताली
काय घेऊ मम्मी?
हा, गाडीच घ्या, कारण की
ताली ताल
थार घ्यायची. ओ थार घ्यायची, थार थार घ्यायची तुला.
थार.
on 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 thirty
ओढी पण पाहिजे, थार पाहिजे.
ही बाय, अरे आपण आहे ना,
ऑडी पण कळती का त्याला?
मग
हे बाय.
बापरे.
त्याला सगळ्या गाड्या कळतात.
bike वाली ना बाईक
बाईक घ्यायची? बाईक
बाईक बाईकला सेफ्टी
नाही नाही
शिवाली बाईक
नाहीये, सेफ्टी नाही बाईकला,
घ्यायची बाईक.
नाही मग नका नका,
बाईक बघितली हो, पण ती पडू शकते म्हणून मी बाईक नाही घेत.
म्हणून म्हटलं नको आहे. डायरेक्ट स्पीड वाढला ना डायरेक्ट पुढे जाईन आणि बॅलन्स पण करता येणार नाही, म्हणून मग विचार केला.
नको नको, गाडीच बरी,
गाडी नको गाडी
हम्म.
गाडीच बरी, थार बरी, थार
थाल बली दे
थार बरी.
हा थार लय भारी आहे किट्टू.
तो तू तू on on
किट्टू थार ही बाय. अरे बापरे, B M W ची थार ही बाय, ही बाय.
no do beti car
police नाव आहे याच्यावर, पोलीस.
अरे वा,
पुली नो
घेऊ का ही पोलीस नाव घेऊ का?
बापरे, पोलीसची गाडी घ्यायची किट्टू दादाला.
हाँ को पुली
चला पोलीसची गाडी घेऊ आपण. हा आता बॅटरी ऑपरेटेड.
बरे, कारण की सोनं काय तो काय गळ्यात घालत नाही आणि त्याची खुशी त्याच्यामध्ये, गाड्या गाड्यामध्ये.
हा तो अंगात घालत नाही, रडतोय लगेच.
बरोबर.
नाही मला आहे ना प्रिया तेच बोलली.
हा हा
हे बघा प्रिया काय बोलली मला की अं, सोनं बघू त्याला.
ए गाडी
मी म्हटलं हे बघ सोनं तो घालत नाही हा, आणि म्हणजे ते छोटीशी अंगठी वगैरे आता काही उपयोगाची नाही, अजून एक वर्ष ते बसणार बी नाही ते.
हा, बरोबर आहे. नका नका,
आणि त्याच्या मापासून नुसतं अंगठीच भेटत होते आणि
बसणार बी नाही.
नाही म्हणजे मी काय बोललो त्याला, ते सोनं तुम्ही कपाटात ठेवून द्याल ते काही उपयोग बी नाही होणार.
छोटे छोटे लॉकेट.
काय उपयोग होणार आहे मग काय?
मग त्यापेक्षा त्याला ज्याच्यात आनंद भेटल वर्षभर ते मामाचं नाव तरी काढील, मामाने गाडी घेतली.
बरं हो, छोट्या मोठ्या गाड्या मागणार नाही.
हा छोट्या मोठ्या गाड्या मागणार नाही, नाही ते अशा पसारा
नाही तर आहे बघा
हा
खूप होतो.
चार कॅरेट भरलेत, हे चार हा तीन चार कॅरेट भरलेले तर अजून दोन.
बघा एवढ्या गाड्या आहे, खूप गाड्या आहेत. हे बघ याच्यात गाड्या अजून तिकडं बाहेर तीन आहे, ती सायकल आहे, बाहेर तीन गाड्या आहे.
अजून एक मी मागच्या वर्षी घेतलेली ती तशीच आहे. मग थांब थांब बाबडी थांब.
बाळा थांब, आवाज नको करू बाबा. आणि बरं गाडीच बरी माझ्या बाळाला.
हा
तो रोज बोलतोय थार पाहिजे मला, थार पाहिजे.
थार घ्यायची ना तुला?
नाही मला नाही येऊन येऊन दाखवायचं ना. तू मला ही वाली गाडी घे, अशी घे मला, तशी घे, मला दाखवायचं येऊन तो.
हा
तती आता आता ते तती देना
मी इकडे होती तेव्हा
अशी घ्यायची.
अशी घे मला अशी. आता आता किट्टूला माहित
अशी घ्यायची
एलो
नाही मोठी का छोटी, त्याला ना लहानच वाटते, माहित नाही त्याला मोठी आहे ते, त्याला माहित नाही.
त्याला. हा त्याला अजून तेच माहिती आहे की छोटी रिमोटची गाडी.
त्याला वाटतं अशी गाडी किंवा मग एवढी असेल असं त्याला.
हा
बाजू मुली
हा त्याला बघ अशी वाटते, त्याला माहित नाही की अजून मोठी आहे म्हणून.
हा ते जेव्हा तो बस येईल ना तेव्हा त्याला कळेल ते काय आहे ते.
तर त्याचे रिएक्शन बघू आपण
माझं सोनं.
आणि तेव्हा आपण त्याची रिएक्शन बघू.
अहो इथं दुकानात गेलेलो आम्ही, आत्ताच घेऊन येत होतो.
हा
ही ही
पण आहे ना ते जी जी गाडी आवडली ना
हा
मोठी झाला.
त्याची बॅटरी खराब होती. तो म्हणे रिपेअर, म्हटलं रिपेअर बिपेअर करून नको
खराब
नाही नाही
नवीन घ्यायची तर रिपेअर कशाला करू म्हटलं
देऊ, आम्हाला नवीन पाहिजे.
नाही नाही.
आम्ही बिनकामाची.
हा म्हणजे ते नको करू म्हटलं.
ए पाणी
हा
मग ती कॅन्सल केली.
दे माझे बाप
म्हटलं ऑनलाईनच मागवू,
हा
हा
मग इकडून घेतो.
आले ते
हे बघा एकच मिनिट बाकी आहे आणि माझा किट्टू दादा केक समोर बसला आहे.
हो,
काल पप्पा
हो हो अरे बरं वाजले.
बारा वाजलेले आहेत आणि इकडे किट्टूला हॅपी बर्थडे ला कोणीच नाहीये.
हॅपी Birthday Kittu दादा, हॅपी Birthday. सगळ्यात पहिले
हे बघ,
सगळे
सगळ्यात पहिले तुझ्या
सगळ्यात पहिले
सगळे आपलं आपलं
मामानी केलं तुला हॅपी Birthday. ते बघ हॅपी Birthday मा.
किट्टू मला हात मिळव सगळ्या. ए अरे इकडे चाले हे.
सगळे आले आता, आता सगळे आले हॅपी Birthday ऐकून.
हे बघ, आता सगळे आले, आत्ताशी सगळे आले.
हे बघा हे मम्मी आले आता हॅपी Birthday करायला.
माझा बरोबर
हा?
त्याला केक कापायची काय
इथं
थांबा थांबा
झाली आहे किट्टू दादाला
इथं बस, इथं बस.
थांबा थांबा
आमच्या.
थांबा, आता केक कापायचा आहे, बारा वाजले.
थांबा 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 थोडस थांबा थोडस कापून इकडचं
प्रिया, तू चल ग बाई.
किट्टूच्या बर्थडेला कोणीच विश करायला नाही आलं बिचारायच्या.
नाही नाही, मी केलं ना किट्टू तुला, मी विश केलं ना किट्टू,
हे बघा, बारा वाजून गेले. प्रीतम मामाने विश केलं फक्त सगळ्यात पहिले.
नीट का
मी विश केलं ना तुला किट्टू.
किट्टू, मी पण नाही केलं.
आणि नीट.
Kittu, happy birthday, happy birthday Kittu, happy birthday. मला बोल.
Thank you बोल, thank you.
Thank you.
अरे बापले, लाजतोय तू. मी केक घेऊन जातो मग आता, आता केक घेऊन जातो मी तुझ्या.
आणि जाऊ नका.
नाही नाही घेऊ. अ, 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 अले, अले, तोडशील, अले, अले, तोडशील तू, तोडशील, अले तू तोडशील, अले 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 तू तोडशील, मग तू मला thank you बोल.
दादा, तुमच्या हात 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 तुमच्या आणि हात. Thank you.
हा, चला,
अरे वा. चला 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 चला.
ते माझे
मी घेऊन चाललो आता केक तुझा, मी केक घेऊन चाललो.
बाबा आले नाहीत आता विश करायला आणि कोको बाळ पण आलेला आहे.
हे बघ आतू आली, बघ आतू, आतू
हॅपी बर्थडे सोना,
हा
कोको बाळ पण
आली.
बाला, बाला आला बाला.
आलेला आहे.
हॅपी बर्थडे माझे मम्मा, माझे राजकुमार.
कोको बाळाला दे, कोको बाळाला.
आतूला लगेच हात दिला, आम्हाला हात घ्यावा लागला त्याचा.
हा का माझं सोनं?
ए, माझं कुठे
देऊ आता
हा, केक द्या.
चला, केक ठेवा.
आणि झाला. चला आता केक कट करूया किट्टू दादासाठीच्या.
बाई, तुटलं तर तुटलं काय?
हे बघा बर्थडे बॉय आता मस्त केक कट करणार आहे. आमचं सोनं, आमचं चांदी आणि एक इकडं सोनं. चला
जरा
अं,
केक कट करा, चला घ्या.
कुठे
कॅन्डल जळवायला काहीच नाही आणलं तू?
घे पिल्लू.
अगं माचीच नाही आणली. घे पिल्लू, काय
थांब रे पिल्लू,
थांब थांब, माचीस येत.
घे पिल्लू आणि थांब रे पिल्लू,
किट्टू.
थांब रे पिल्लू, घे रे पिल्लू. ए, माझ्या बाळाचा टिक्का नाही केला.
त्याला खायचंय. अरे बाबले, किट्टा असा टिक्का लावला.
अरे अरे अरे, टिक्का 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 टिक्का.
थांब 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 पिल्लू, थांब थांब
बाबा कोमल थांब बबली, मला किती कलर थांब.
थांब ना, ओळायचे अजून त्याला.
हा ना, ऑप्शन नाही
ओवाळायचं थांब.
दिवा कुठे आहे दिवा?
केलं अजून
थांब किट्टू दादा, थांब.
धर दादा, धर तू दादा धर.
आणि लगेच केक कट करायला लावतात त्याला.
थांब, आपण चांगला टिक्का लावू हा सोनू.
धर दादा धर.
किट्टू थांब, आताच नको ना कापू, थांब ना दोन मिनिटं.
चला, आता किट्टूचा नाही का फर्स्ट डे केक करतायत
नाही बाई, पप्पे.
आताच
आणि नंतर उद्या आपण चांगला सेलिब्रेशन करू.
धरा पोराला.
आता त्याच्या मामाने आणि आतूने आपल्या केक आणलेला आहे. काय रे किट्टू, कोणी आणला केक?
मामा म्हणजे
मामा आतोनी, मामाने आतोनी.
को- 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 कोणत्या को- को- कोणत्या मामाने?
एवढ्या स्पीड मध्ये बोलून कुठं जायचंय तुला?
बाबा
थांब थांब.
कुठे कॅन्डल? कॅन्डल कुठे?
बाबा दोन्ही
को- कोणत्या मामाने आणला?
ठीक आहे.
माझ्या बाईने आला, माझ्या बाईने, बाई बाई बाई.
अगं ती कॅन्डल पेटवणार.
पितम मामा ए पर पितम मामा म्हणता काय मला?
आई झाला कॅन्डल.
अरे अरे, त्याला तुम्ही तेच ना
अरे, खाल्लं खाल्लं.
जाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे.
लवकर ऑप्शनच करेना त्याच.
लवकर केक खाल्लेला.
दिवा.
ऑप्शन करा. थांब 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 थांब, त्याला लय काय झाली फुकायची.
बाई, आपण तू बी फुगव ना तुका.
आहा आ आ अरे थांब थांब थांब, अरे थांब, अरे थांब, ए तो
दादा थांबा, दादा थांबा.
दादा थांबा, दादा थांबा.
जवळ जातो, त्याला लांब धर थोडस, चटका बसेल त्याला.
फुक फुक. हो हो.
ओळा.
क्या बात आहे, क्या बात आहे. आमचं सोनं पण आहे, आमच्या किट्टू पण
थांबा.
ये
आहे.
ए, कोके कोक्याला बसव.
डुम डुम डुम.
नको, कोक्याला नको.
कोकेल नाही बसत.
Happy birthday to you.
To you, happy birthday to
फुक आता, फुक. असं नाही.
You घे ना.
happy. अरे, आपोआप
ओ
ये
happy birthday dear Kittu,
आपोआप Kittu,
happy
happy birthday.
happy birthday. अरे देवा, सगळ्यात पहिले तूच खाल्ली रे बाबा.
अरे आतुला दे ना मम्मा, आतुला,
हा, सगळ्यात पहिले त्यांनी खाल्लं, मग त्याला काय?
मम्मा आईला द्या ना मम्मा.
मामाला, आईला.
आईला तुला द्यायचे बाबुडी.
मम्मा आईला द्या ना.
इकडे सगळेजण वेट करतायत आणि किट्टूने स्वतः, हे बघा, स्वतःच खातोय.
मम्मा आईला द्या ना सोना.
थांब पिल्लू,
सोना.
त्याला त्याला आहे ना आणल्यापासून फ्रीज मध्ये डोळा ठेवलेला होता.
थांब, आईला खाऊ घाला आता.
हा,
आईला खाऊ घाल जा, आईला आईला खाऊ.
बाळा पण बघतोय बघ.
किट्टू स्वतः का स्वतः काय?
बाळाचा बाळाच्या आयुष्यातला पहिला बर्थडे हा किट्टूचा दादा.
या बाला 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 हसायला लागला.
हा, बाबाला बाबाला
नको, बा- बाला नाही खात, बाला नाही खात, बाला नाही
ए बाळा नाही, बाळा नाही.
बाबाला बाबाला
खात, बाला नाही, बाला नाही, बाला.
Happy birthday to
You you.
आता आतुला, आतुला खाऊ घाल, आतुला,
you माझ्या सोनू, माझं पिल्लू.
आज तुला खाऊ घाल आता, आज तुला.
आतुला खाऊ घाल.
खाऊ घाल पिल्लू मला.
हा.
ओके.
आणि Pritam मामाला, प्रीतम मामाला.
Thank you.
पित्त मामाला, पित्त मामाला.
मामाला मामाला मामाला.
पुढं उभं राहा.
ये
ये पूर्ण खा किट्टू.
आ,
तुम्हाला नाही खाऊ घातलं?
Thank you.
पप्पाला
थांब घाल.
नाही, मला नाही घातलं रे बाबा.
पप्पा बाबा.
पप्पाला अरे पप्पाचे कापून देऊ.
पप्पाची बारी आहे.
पप्पाचं काय बाकी म्हणे असं.
अरे म्हणा म्हणा.
मला नाही घातलं.
तू तुला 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 तुझं तुझं झाला.
मला नाही घातलं तू.
अरे बापरे बाप, काय
तू
हा, खाऊ
म्हणतो?
तुझं झाला.
घाल तर खाऊ घाल.
मला का नाही घातलं?
गरजे.
मला नाही पाहिजे. तू मला का बरं नाही घातलं पहिले?
हा घेणार रे पप्पा.
मी नाही खाणार.
नाही पप्पा, नाही पप्पा, नाही पप्पा, नाही पप्पा.
नो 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 नो, मी नाही खाणार, मी नाही खाणार.
अ माझे सोना, अ माझे बाळ.
तू मला पहिले का नाही घातलं? नाही, मी नाही खाणार,
आता तर खावा लागेल.
हा आता.
मी नाही खाणार.
आधी जाऊन बोलला होता का, आता खोकला काय? हा काय आता ते
खोकल्यावाला का बरं दिलं मला? दे.
आधी तू खाल्लं नाही ना म्हणून आता.
मला मला पहिले का बरं नाही खाऊ घातलं? का बरं नाही खाऊ घातलं?
खाणार आहे पप्पा,
मी नाही खाणार.
खा ना बाबा,
खाणार आहे पप्पा. हा, हा, खा आणि सॉरी बोल.
खा.
सॉरी बोल, सॉरी
आले बावले माझे सोनू.
सॉरी बोल, सॉरी. पूर्ण खा, पूर्ण खा.
सॉरी. आ
अरे बापरे,
त्याला खायचं होतं वाटतं कुठं ना.
इकडे.
मग त्याला घाई झाली खायची.
तुला आवडला केक?
धरण पोराला जसं बाळाला.
म्वा. चला,
हो, हिंडवा तिकडे तिकडे थोडं थोडं
आता
आता कोणाच बाकी?
थोडंस.
लावा फॅन.
हा
बाबा
प्रीतू, प्रीतू एक भाऊ एक मिनिट.
हा
बाबाला, बाबाला खाऊ घाल.
अरे माझं बाळ आहे.
हा काय नाही, काय नाही, तो खाऊ घाल.
बाबाला बाबाला. आले, ले, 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 ले.
ओलो बापले.
मी खाल्लं पण, मी खाल्लं.
ये हा बाबा, बाबाच उचलू आईला दे.
आईला, आईला, हा नाही, आईला, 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 हा आईला, आईला.
खाल्लं दादा मी खाल्लं.
बाबाच उचलू आईला दे.
हो का हो आई, खाओ खाओ, असं थोडी
आहे मी एक खाल्लं भरपूर.
नाही नाही नाही.
हो, बाबाचा विषय हो, खाओ.
खाल्लं भरपूर खाल्लं.
किट्टू, हॅपी बर्थडे.
दादाला माहिती आहे किती, दादाला माहिती आहे किती खाल्लं.
नवऱ्या नवऱ्यावर प्रेमच नाही.
दादा आईने खाल्लं ना भरपूर. हा, आई केक खात नाही, सगळ्याला माहिती आहे.
हा
हा.
खाते खाते.
हा, ते पण खात नाही.
आम्हाला पित्त मामा नाही म्हणायचे, फक्त मामा म्हणायचे. कोणी नाव विचारलं का म्हणायचे नाही, ते फक्त मामा आहे माझे.
मोठे मामा लहान.
बल का माझे माझे
हा, मोठे मामा लहान मामा.
मोठे मामा आणि छोटे मामा असं बोलायचं.
प्रीतम मामा म्हणतो तुम्हाला. प्रीतम मामा, प्रीतम मामा आहे मी. प्रीतम पूर्ण नाव घे, प्रीतम नको.
पित्तम मामा, पित्तम मामा कर.
हा पित
तुमचं किती बघला
काय
ओल ओल ओल
काय आहे तिथं?
ती आपली ती.
आता हा ड्रेस बदलून टाकायचा पूर्ण.
आता येलोला घाल बोलला ना, म्हणून घालावा लागला ना.
सगळीकडे केक लावलाय.
तो बोलतो ना
हा ना, सगळा केक लागलाय.
येलो घाल बोलला केक
येलोच घाल म्हणून.
मग सगळा केक लागलाय.
कट करायला मग.
त्याला दोनच कलर येतात,
हा,
येलो आणि पिंक.
येल्लो आणि पिंक.
कोक त्याच्यावर अजून.
काय कसं खोकला लागलाय.